बॉट धरी, माझा बॉट धरी हळू. काय रे,
धरला धरला.
अरे पडली काय रे? धरल्यान की
आले गाडीची मागे
धरल्यान बोटाक. मी म्हणते टाकणार की आहे ना, गेली ती बाजूच्या भोकात ना काही ना.
माशी
आयता बघ
देखा मला कशाला टाकलं बाय.
त्या काय हातान उडवतं की गी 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 या का गी काळुंद्र्या, या काळुंद्रा नाही घेत.
हो मासे
हे बघ दोन मासे खायचे
मळी
ह्या बघ काळुंद्रा टाकल्या ना, काळुंद्रात ना घे मेला तव्यावर टाकूक भेटात, तव्यावर टाकूक भेटात.
येऊ टावट्या हाव थांब शेपटी घातलं ना मरशील.
ती घातला नको मरशील धरल्यानंतर काय भाऊ
ह्या बघ एक टाकल्यान मोठा हात मार.
बाबू बाबू
थांब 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 थांब, जाग देऊ नको, जाग देऊ नको.
सटकता सटक
केवढा हात बघ. गाळी नको देऊ रे, गाळी नको देऊ.
पकड.
मार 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 हात घाल.
मरवणार मरवणार.
ऐता बघ, ऐता बघ, ऐता बघ, हात मार.
पाठ लागलं.
अडकला, हात टाक.
सायगर माका भरोसा नाही म्हणून मी इतक्याच बोललो.
<laughs>
गाडीचं एवढे पकडलं.
तू नका उडू.
हळू होते.
सोडलंय.
तिकडे खा. सोडल्यान डेंगे,
डेंगे सोडलं.
धरल्या डेंगे सोडल्यान.
बघ ना काठी
दाखव रे बाबा. हे बघ, हे
एक
तेवढं डेंगू टाकू नको.
आपणच डेंगे सोडून देते.
अरे पाठवून येतो
पकडलं ना डेंग्यात अजून जीव आहे बघ.
लागली मला.
ते म्हणजे पासून आपण पुढे चालू.
नेतो.
सोडलं का?
जीवावर बेतलं पळायचं असेल तर डायरेक्ट डेंगे
सोडले ना.
तू माका काय चावला.
सोडून पळणार. डेंगे असेच सोडणार, जीव सोडणार का आणि डायरेक्ट स्वतः पाण्यात.
नवी मासे पकडू येताना तू
आता मासे पकडू घेऊ तर माशाचं पण काढूचो आहे.
हो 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 काय घेऊ
खदाळ
माझ्या पायात चप्पल नाही हो.
दिसता तरी. हा तिकडे जाता जाता खदळू नको.
काय होते का
घरा उच्या खदळून मागे चोर भोसडीच्या
इली इली ना, अडकली अडकली अडकली. हळू हळू ही सोडल्यान. अशी सोडते आणि पळते डायरेक्ट.
उत्तमा घेतलं.
मग काय उत्तम उत्तम मेन.
एक वेळा ते पकडण्यात नाही.
खदळून गेला पकडू.
कोण हा?
हो ना.
मेचा पकड.
काय हा?
मेच्याक मी नाही पकडी बाबा.
पकड काय नाही चांगलं आहे.
मीच बीच आपलं ह्या नाही पाणी नाही ते.
सांगत नाही काय नाही.
अकडे जाऊचा ह्या काय हा?
अवकाश बाबा.
काशी असते ना.
हे तुमच्या पायावर पाय ठेवून येता.
नाही काची बिची आहेत फोडलेली.
भेटली? हा
हा.
काय रे?
हा
हा चिखलात.
मेंगून या की का
घे गळ धर.
बॉट धरी, माझा बॉट धरी हळू. काय रे?
धरल्या धरल्या.
अरे पडली. काय रे
आता बी.
धरल्यान की
आले.
गाडीची माग लागली.
धरल्यान बोटाक. मी म्हणते टाकणार की आहे ना, गेली ती बाजूच्या भोकात ना काही ना तरी धरलं असतं नाही तर माझ्या हातात पण ह्या होतो <laughs> मोबाईल.
गोवा का रे?
धरल्या नाही डासत मला. दाखव रे हात दाखव. रकात काढल्यान की दाखव.
नाही रकत नाही काढलं बघ.
ह्या दा हे बघ इथं घुसवल्यान <laughs> आईच्या गावात. <laughs> याला तू भाजल्यावर म्हणजे शिजवल्यावर खातात तर असाच खाल्या. <laughs> हो
चल.
ही बरं अवकाश
रांडेचा काहीतरी येईल आहे बाबा.
काय तर देंगे तर बाकीचा मारा
पकडूक नाही गावात रे.
वर
रांडेचे हडके कसे
जाय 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 तुटको आहे ना, पेचलेलो आहे ना.
थोडा मग होतो चांगलं.
हे आपले उत्तम कारागीर,
माझी उत्तम झूम करणे.
मेन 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 इथं मेन मेन कार्यकर्ता
झूम झूम. गुरु गुरु म्हणते तो गुरु.
गुरु गुरु. तिकडे शिष्य आहे, तिकडे गुरु, इकडे गुरु आहेत. आणि यांचे महागुरु तिकडे मागे कुठेतरी गेले असतील.
त्याका म्हणजे
हाय हाय काय म्हणतो इकडे हे आपले महागुरु उत्तम गाडी. काय बॅटरी नाही, बॅटरी तोंडावर मार पाहिजे. कोण नाही
नाही दिसलं तरी चालेल.
नाही दिसत.
मच्छी मच्छी मासो.
काय होता काळुंद्रा
तिरकी ती तिरकी.
नजरी तिरची दाखव दाखव दाखव. असा धर, असा धर, तोंडाकडे धर.
हा ते पुढे पिशवी काय करा.
आयता मला बॅटरीवर तुझा तोंडच दिसत नाही, बॅटरी वर कर.
अरे बॅटरी चालू नाही.
कोण गुरु दिसलो दिसलो दिसलो.
दिसलो टाक.
बरा आहे तर बरा भेटला. काय आणलं दाखव दाखव बघूया.
तुमचा या
ते बाण मार के लेके आए, बाण मार के, बाण वाला आदमी.
झाला सार झाला.
या कसा दाखव कसा मारतस तो बाबा. आता किती तीन होते.
अरे नाही हा कंदील होता ना.
होय ना.
बाण बाणवाला आदमी बाण मारताय हो.
दाखवू करतो.
आदिवासी जमान्यातलं.
आदिवासी जमान्याचा बाण, तो बाण मारता तो. मोठी अरे हे बॅटरी सुन मार आकाश.
धर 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 लवकर. गावला गावला गावला.
भेटली आई जाऊन कडक अरे जायत बाहेर धर धर एका साईडने,
तुझं पकड नाही तर अरे घेऊन ये पकड.
अरे धरूच कोण
सांगू ना
साईडने धर.
धर ते दाबून धर. अरे धर डेंगरे डायरेक्ट.
इकडे सांगले ना गावला तर फॅट गावटा ना. उठ्यात घे, उठ्यात झुम कर झुम कर. हा मार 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 मार.
झूम झूम झूम.
बॅटरी वर मारूची लागते.
मोठी भेटली आहे, मस्त आहे की.
डेंगो धर नाही तर तुका टुक्को करीन.
पकडणारा पण दाखव हे.
मग बोटाक बोटाक मग झालंय, बोटाची काशी घालूक झाली.
माका वाटतं तुका फ्रीज मध्ये ठेवू झाले कारण
म्हणजे
अरे कशा एक फ्रीज मध्ये हे करून ठेवलं सोलून जरी फ्रीज मध्ये तरी चालत, असेच नको ठेव.
चामड्या सकट काढणार. हा असे ह्याच्यात ठेवलं तरी चालतं.
तो पाठ
टोपात घेऊन ना फ्रीज मध्ये ठेवायचे.
चालते तशी.
अकड
अरे ते कसं मोडतो?
अरे
हे मोडलं.
<laughs> मी म्हटलं बारीक
ते सगळेच मोडल्या बार ते औषध.
सगळे सगळेच डेंगे मोडून काढले. एवढी मोठी
मोड ते मोडाक नको होती की.
डेंगो डेंगो बघ, बॉट बघ आणि डेंगो बघ.
हे डेंगे काढा.
हे बघ, हे पण घे, साराक भेटते ते बघ.
मी म्हटलं मासो
काय धरलं रे? ह्यो खायचो मासो
आता
पण या मोठा
या मोठा रे, दाखव. थांब माझे पाडू नको,
पकड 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 सायगे.
दाखव असं दाखव. हा रे पुन्हा जाईत बघ.
माझ्या वाटून माका दिसत तुमका दिसत नाही एवढं.
<laughs> भेटला
तुमका वयात तर माझ्यासारखं कंदील असला तर बघूच नको.
<laughs>
मोठं रे मारा काय वसाड घालते वय सगळं बॅटरीच कशी हो अनुवानी
या भैया और का साला.
हे मला उलटू कसं येतं आधी?
को उलटो
थांब थांब थांब, इथे थांब पतिम थांब. मेरे को दिखना चाहिए और ये ले तू मेरे को दिखाना चाहिए. बॅटरी दी माझ्याकडे.
या की पकडलेला दाखव.
हो. <laughs> दाखवू गेले तर
ए, पतिम गाडी, पतिम गाडी.
पळा वेळात नाही.
नाही. ए, मेलं तुझ्या तोंडात ना उडाव. यो प्रो प्लेअर आपलो हा, सगळ्यात बेस्ट. बाच करून उडावला. सगळ्यात प्रो प्लेअर प्रतिम गाडी. हा की दुसरा भेटला. यो मेलो, त्याला घाबरलो.
नाही, काटे लागतील तुझे.
काटे लागतात म्हणजे माझ्या पण हातात मारले यार, पण मी धरलोय.
आयता बरोबर गावलेला.
उडावला कसा, बाचकन उडावला. त्याची फडफडत असतात हातामध्ये.
पाठी धरलं.
टोकरी
धरलं तो माय गळ्यात धरता बरोबर हातान.
ये वाला बड़ा है.
किधर है?
टाक टाक.
दिखा दिखा दिखा.
हे देख.
रुक, तेरे बैटरी में दिख नहीं रहा. हाँ, ऐसा दिखा जरा. ये फड़फड़ रहा है रे, चमक रहा है साला, जिंदा है.
जिंदा है साला. बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया. और एक मिल गया. फ्री मध्ये मासे घ्यायचे असतील तर
तू आहे तर घरान मारी टाकलो.
फ्री फुकट मध्ये मासे पाहिजे असतील तर नदीत यायचे, पकडून जायचे शॉर्टकट मध्ये.
100 रुपयाला 4 बांगड्या भेटतात नुसते फुकट.
100 रुपये 4 शतका.
पाणी झाला.
ठीक आहे अक्षय.
किती दोन इले
घेऊन ये माझ्याकडे आण.
अरे अंड्याचे कमी
त्याच्यात टाक माई, दुसरी पिशी काय
कमी पाणी अक्षय.
ही बारकी आहे. ही टाक. औषधी धरा काय आहे टेस्टला, टेस्टला बहुत अच्छा लगता है, मजा आता है.
अरे छोटी जरी असली तरी बढ़िया लगता है.
<laughs>
आपण काय करतात?
या बघ गेल्या धरल्यानंतर उडा हातासून उडावला.
अरे आपल्याकडे मॉफ मासू घाबरते असं.
माल बहुत आहे साला.
काय तुका दिसता?
काय दिसत ते का?
ते अंड्याच्या ढोपल्याला बरं दिसता.
अरे अरे काहीच जा.
मी ना आता उताना सोडलं, आता उताना सोडलं,
अरे ती पण व्हिडिओ इली नाही, फडफडान गेला आता.
आता उताना सोडलं. मी काय करू? सोड.
उत्तम काय ती बरी फटफट दिसत. आयता पण ताबा उडावला, तापण गेले आता.
नाही
नाही धरले, कॅच घेतल्या आणि मोबाईल हे टाकलेलो, बॉल टाकलास तो कॅच घेतल्या. ते तिकडे दोघे, इकडे एक आपला बाणवाला.
रात्री
ए बाणवाला दाखव, बाण शतका मारलं.
दोनच भेटले.
आयता काय शतकाच ना ती.
काय माहित
ही बघ मेले हातान 10-12 पकडून झाली. 10-12 का आधी मेले आयत्या किती टाइम लागता मग?
हातान पकडून माका टाइम नाही, टोपी धरतली.
मोठे मासे मारायचे ना आयत्यान.
हक तो दिसत नाही.
हे बघ मारून दाखव, एक झलक दाखव.
दिसलो तर मारीन ना. मोबाईल बापसाकडे आहे ना. थांब.
ए, थांब आडे का हातात घेऊन आई जर ए पडला, गेला गेला गेला.
अरे मी
अरे असंच पकडू का दिले नाही का?
आई का हातात तरी घेऊ दी.
काय तर डायरेक्ट सोडून देतो हातात घेऊच्या आधी.
वर राण्याची बॅटरी होतो आता, बाकी काय नाही.
ए आबा आबा मोठा आहे.
बॅटरी हा की गेला.
त्याच्यात
हा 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 चमकता.
माझी इज्जत घालायची.
आधी बरा पडला का चमकता.
हायता बरा भेटला. तशी दोन भेटली ना.
तीन.
ए पाडू नको पाडू नको. हा
तुम्ही धनुष्यबाण आणलाच ना. धनुष्यवालो काय तो
उभं खय खय ठेवलं ते बघ कसे लावले.
ते बघ कसे लावले.
तशीच लावची आता.
अशी टाकणार थोडं.
बाजू अशीच ना.
चुलीत नेऊन अशी ठेव.
ह्या कुत्र्या कोण आणला?
गाड्या ती मोठी काढणार, डेंगे तोडू नको फक्त.
मोठं डेंगे नाही ते का?
हाय ते काय तो बघ.
एक का
हा डेंगे तोडू नको फक्त.
हे पिशवी आहे नाही तर पिशवीत टाकतो.
मग कधी आणाय तो?
थांब थांब, तोडू नको तोडू नको.
कुर्ला कुर्ला मुसा
नर आहे की मादी आहे?
कुर्ला खायचा
नर आहे की मादी आहे?
माटुंगा
नर आहे.
मुंबईचा कुर्ला.
माटुंगा बेटा.
कुर्ला ह्या बघ.
नर अरे.
त्या बाई टाकून कटवून.
मोठ्या डेंगे असते तर भारीच दिसली असती मला.
आणि त्याच्यामुळे ह्या उरला.
आणि ह्या काही कुर्ला झाला तुझा सलकाटलं असता, हयच उरला की काय?
आणि ह्या ब हिने उरला आता काय.
<laughs> यो बघ, हे बघ कुर्ले खावचे तर असे उरले घेऊ गं.
ह्या ब उरला. पहिल्याच इले नाही. पडलो पहिल्याच इला नाही.
मासे पकडूचं पण बनवतो आपल्या जाऊचा आता लागात
हा आता कधी नाही, आता नाही, नाही उद्या मी कामावर जाणार, कामावर इल्यानंतर परवा.
कामगार ST ड्रायव्हर, ST driver सरकारी काय माल मटेरियल.
परवा मच्छी है, मच्छी है अपन के पास, देख ना.
मासे आणलं
अब रे देख ना.
काय काय त्याला लय जुना लय भुतुरा काय का खोलगटा.
अरे खोलगटच होया. ये देख कसे बिनगरी है.
मच्छी किती? अच्छा बारकी ना, हे मोठेवाले रे, मोठे पकडून जाऊते.
मोठे.
तर आपले खेकडे पकडून झालेले आहेत आणि बघितलाच असाल तुम्ही पूर्ण व्हिडिओ. तर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय करायचं आहे?
सबस्क्राईब.
बाबा सबस्क्राईब. हे सगळे आपले प्रो प्लेअर आहेत इकडे.
टिंग टॉंग.